श्री गुरु दत्ताय नमः.
20 रुपयाचं बघू शकता तुम्ही, एवढा मोठा गजरा आलेला आहे आम्हाला. अजून नंबर आलेला नाही आमचा. सो गाईज, बघू शकता किती लाईन आहे, अजून लाईन आली.
नहीं निकाल
म्हणून आम्ही आता आलो वडापाव खायला. कंपाऊंडरचा चॉकलेट्स नव्हतं म्हणून. सो चला, आता आम्ही आलेलो आहे. कशी वाटते? किती मस्त वास सुगंध सुटलेला आहे. खायला पण खूप मजा येणार आहे. आता कटिंग करत आहे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Sanjeevini. Happy birthday to you.
I hope सर्वजण मस्तच असतील ना. आम्ही Sonu Patil या ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज सो माझा birthday आहे, तर आम्ही चालले फिरायला. तर आज कुठे फिरायला चालले तुम्हाला गेस करा. या ब्लॉगमध्ये राहिला तर तुम्हाला नक्की बघायला भेटेल. आता सर्वप्रथम मी माझ्या देवाचं दर्शन घेते, घरच्या देवाचं, आणि आता निघते. सो फायनली आता निघालेलो आहे. बघू शकता आमची रेडी तयार झालेली आहे. आता निघतो. सर्वप्रथम स्वामींच्या मठात. स्वामींची मला स्वामींची लीला ही खूप आघात आहे. स्वामी म्हणतात चिंता चिंता नाही करायचं, चिंतन करायचं. श्री गुरु दत्ताय नमः. आता आम्ही फायनली निघालेलो आहे स्वामींच्या मठात. रिक्षामध्ये बसतो आणि आता रिक्षामध्ये बसून नंतर ट्रेनमध्ये जाणार आहे. ट्रेनमधून बघू शकता तुम्ही नंतर बाहेरचं. फायनली आता बघू शकता तुम्ही, आम्ही घाटकोपर ते बदलापूर तिकीट काढलेली आहे आणि आता आम्ही फायनली ट्रेनमध्ये बसलेले आहे. सो निघतो आता आम्ही इथून अंबरनाथला जायला. फायनली मम्मीने घेतलेला आहे गजरा. तो बघू शकता कितीला घेतलास? 20 रुपये. 20 रुपयाचं बघू शकता तुम्ही, एवढा मोठा गजरा आलेला आहे आम्हाला.
घर में लाइट चले जाए, कुछ भी हो जाए, 2 सेकंड के अंदर
सो गाईज बघू शकता, फायनली आता आम्ही आलेलो आहे अमरनाथला, उतरणार आहे. फायनली आलेलो आहे अमरनाथला शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन. आता आम्ही कुठे जाणार आहे गेस करा, नक्की कमेंटमध्ये सांगा की आम्ही नक्की लोकेशन, नेक्स्ट लोकेशन माझा कुठला असेल तो नक्की या ब्लॉगमध्ये राहिले तर बघायला भेटेलच तुम्हाला. सो फायनली बघू शकता आम्ही घेतलेले आहे हार, फुलं आणि बेलाचं पान पण घेतलेलं आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे. आणि लोकेशन बघू शकता तुम्ही, सेकंड मला आलेलं आहे लोकेशन आहे, सेकंड लोकेशन आहे shiv mandir अंबरनाथचं. पाठी फिर बघू शकता तुम्ही किती लाईन लागलेली आहे आज shiv मंदिरामध्ये अंबरनाथच्या. हा इकडे सो गाईज बघू शकता आता आम्ही आलेलो आहे अंबरनाथला.
ओम नमो पार्वतीपते harharmahadev.
mahadev.
त्यांना आहे ना तिकडनं डायरेक्ट यायला.
सो गाईज बघू शकता रो किती मोठी आहे, अजून नंबर आलेला नाही आमचा.
त्याला जाऊ.
व्ह्यू बघू शकता तुम्ही किती मस्त आहे. सो गाईज बघू शकता किती लाईन आहे, अजून लाईन आलेली नाहीये आणि अजून किती लाईन आहे, अजून त्या लाईन आल्यानंतर आता आमची लाईन येणार आहे. या तुम्ही पण. आज काल mahadev नाही खंडोबाचं काल यात्रा होती, सो आज महादेवाची पण बंद.
तुला ये.
सो आता फायनली एंट्री करत आहे, बघू शकता तुम्ही. आता खूप मस्त, खूप म्हणजे एकदम खूप प्राचीन कालाचं आहे shivmandir आणि याचे रेखीव पण खूप म्हणजे डेकोरेशन खूप प्राचीन कालाचे देखावा केलेला आहे. दगडांमध्ये रेखीव काम पण खूप सुंदर आणि अति विस्मरणीय आहे रेखीव, बघू शकता तुम्ही.
ओ मैडम मोबाइल बंद, चलिए आगे.
सोनूच्या हातात धागा बांधायला सुरुवात केलेली आहे, बघू शकता. गणपती बाप्पाच्या दर्शन घ्यायला सोनू आता पुढे जातोय.
सो गाईज बघू शकता इथे पण भरपूर शिवलिंगाचे मंदिर आहेत छोटे छोटे.
शिवलिंग, आता शिवलिंगाच्या पाया पडायला पण.
दगड तिथे नारळ पहिले पाय
आता आपण संतोषी मातेच्या मंदिरात जात आहोत. चला, सोनू निघाले पुढे आणि मी मागे मागे.
हनुमानाचं मंदिर आहे.
आता आपण हनुमानाच्या मंदिरात निघालोय.
हात लावू शकतो ना? लावतात ना हात?
नको पाया पडला आम्ही.
इकडे.
हा तसं काय खरं गावचे लोक यावं की मुंबई सिटीचे.
स्टार्टिंग झालं. हा ये. सो फायनली गाईज, आता आम्ही आलेलो आहे मंदिरात. बघू शकता तुम्ही. सो बघू शकता तुम्ही,
व्हिडिओ काढणं मनाई आहे, तरी पण आम्ही normally व्हिडिओ
Photo allowed नहीं है.
नाही निकाल.
काढलेला आहे. बघू शकता, खूप सुंदर आईचं रूप आहे.
वीडियो निकाल.
harharmahadev. तुम्हाला कसं वाटलं आजचा ब्लॉग? सो आज फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. तर ब्लॉगमध्ये नक्की सांगा तुम्हाला कसं वाटलं, काय लोकेशन कसं होतं आणि कमेंट्स करून पण नक्की सांगा. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा.
आलेलो आहे. गेटचं नाव बघा, प्राचीन shivmandir अंबरनाथ.
सो गाईज, दिसतंय का? उन्हाच्या याच्यामुळे काहीच नीट दिसत नाही. सो तेवढं जेवढं करता आलं तेवढं केलेलं आहे. सो गाईज, आता बघू शकता आम्ही आलेलो आहे उसाच्या शॉपवर, लोकेटेड बाय अंबरनाथ.
उसाचा रस पियाला या.
सो फायनली आता उसाचा रस पिलेला आहे.
म्हणून आम्ही आता आलो वडापाव खायला.
सो गाईज, बघू शकता आम्ही आता आलेलो आहे पेटीस खायला.
वडापाव मागितलेले, पण आम्हाला वडापाव कॅन्सल झाले आणि पेटीच खातोय.
बघू शकता तुम्ही. सो गाईज, बघू शकता आता आम्ही अंबरनाथवरून निघालेलो आहे. ट्रेनमध्ये बसलोय. फायनल ट्रेन भेटलेली. आता आम्ही निघालोय घाटकोपरला जायला.
सगळ्यात बघू शकता, आता आम्ही आलेलो आहे कुकिंगच्या शॉपमध्ये. सो बघू शकता तुम्ही, आम्ही घेतलेलं आहे मिल्क कंपाऊंडर डार्क चॉकलेट्स नव्हतं म्हणून. सो चला, आता आम्ही आलेलो आहे पुढे. व्हरायटी बघू शकता तुम्ही चॉकलेटची, खूप सारे व्हरायटीज आहेत. तर कुकीजचे आहेत.
सो बघू शकता, आता आम्ही घेतलेले आहे माझ्या भावाला टी शर्ट. कशी वाटते? गाईज, बघू शकता, आता आम्ही घेतलेली आहे टी शर्ट भावाला. सो बघू शकता, आता आम्ही घेतलेली आहे काकडी.
मम्मी काय बनवते आज स्पेशल?
पनीर बिर्याणी.
सो बघू शकता.
टोप ठेवलंय, तेल टाकलंय, आता कांदा टाकतो त्याच्यामध्ये. कांदे, आलं लसूण पेस्ट टाकते, टॅमॅटो टाकून घेतोय. आता पनीर आणि भात टाकतोय.
सर्व मिक्स ग्रेव्ही केली गेली आहे, बघू शकता तुम्ही.
दाखवायचं आतमध्ये सगळं त्याचं.
किती मस्त वास सुगंध सुटलेला आहे, खायला पण खूप मजा येणार आहे. बघू शकता, फायनली आता डिश तयार झालेली आहे. पनीर बिर्याणी, भात आणि कोशिंबीर, त्यासोबत चटणी. बघू शकता, आम्ही सर्वजण जेवायला बसलेलो आहे.
हे माझं नको ना. माकट करा.
बघू शकता तुम्ही, मी होममेड केक बनवलेला आहे माझ्या मम्मीनी. आता मी कटिंग करायला येणार आहे. हॅपी birthday. केक कटिंग होत नाही. वरती कर. आता कटिंग करत आहे.
हे रे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Sanjeevani. Happy birthday to you.